हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर ऐकूया एक सुंदर विचार. स्वप्न ती नसतात जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाही. रेडिओ Mpsc गुरु ऐकताय ना? ऐकत राहा आणि लक्षात ठेवा. चला तर मग जाणून घेऊया सव्वीस जानेवारी या दिवशी घडलेल्या काही विशेष घडामोडी आपल्या दिनविशेष या सत्रात. सव्वीस जानेवारी हा भारतातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. आजचाच दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन आहे. आजच्याच दिवशी ऑस्ट्रेलिया या देशाचा ऑस्ट्रेलिया दिवस सुद्धा असतो. सव्वीस जानेवारी हा दिवस युगांडा या देशात मुक्तिदिन म्हणून साजरा करण्यात येतो. आजच्याच दिवशी दोन हजार एक मध्ये गुजरात येथील कच्छ भागात झालेल्या भूकंपात सुमारे वीस हजार लोक ठार झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कॅप्टन लक्ष्मी व उषा मेहता यांना पद्मविभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराष्ट्रात रोजगार हमी कायदा सुरू झाला. एकोणीसशे पन्नास मध्ये भारताची राज्यघटना अस्तित्वात आल्याने भारत हे सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा शपथविधी झाला. एकोणीसशे बेचाळीस मध्ये दुसरे महायुद्ध अमेरिकन फौजांचे युरोपातील नॉर्दर्न आयर्लंडमध्ये आगमन झाले. अठराशे सदोतीस मध्ये मिशिगन हे अमेरिकेचे सव्वीसावे राज्य बनले. एकोणीसशे पन्नास मध्ये एच जे कनिया यांना भारताचे पहिले सरन्यायाधीश म्हणून कार्यभार देण्यात आला. अठराशे शहात्तर मध्ये मुंबई आणि कलकत्ता दरम्यान रेल्वे वाहतुकीस सुरुवात झाली. एकोणीसशे तेहतीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने वसाहतींच्या स्वराज्याऐवजी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करून सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन साजरा केल्याने देशात धरपकड झाली. पुढे प्रत्यक्षात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाल्याने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी प्रजासत्ताक राज्य पद्धती स्वीकारली गेली आणि तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होऊ लागला. सोळाशे बासष्ट मध्ये लोहगड विसापूर आणि तिकोनिया या किल्ल्यांच्या परिसरात मुघल फौजांनी चढाई केली. पंधराशे पासष्ट मध्ये विजयनगर साम्राज्य आणि दख्खनचे सुलतान यांच्यात तालिकोटा येथे लढाई झाली. या लढाईत रामरायाचा पराभव होऊन दक्षिण भारतात अनिर्बंध मुस्लिम सत्तेला सुरुवात झाली. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये शिवलाल यादव यांचा जन्म झाला. ते क्रिकेटपटू होते. एकोणीसशे पंचवीस मध्ये पॉल न्यूमन यांचा जन्म झाला. ते अभिनेता, दिग्दर्शक आणि रेसकार ड्रायव्हर होते. त्यांचा मृत्यू सव्वीस सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये झाला. एकोणीसशे एकवीस मध्ये अकिओ मोरिटा यांचा जन्म झाला. ते सोनी कॉर्पोरेशनचे संस्थापक होते. त्यांचा मृत्यू तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झाला. अठराशे एक्क्याण्णव मध्ये चंद्रशेखर शिवराम गोरे यांचा जन्म झाला. ते बडोद्याचे राजकवी होते. गोदा गौरव आणि कविता रती ही त्यांची विशेष गाजलेली काव्य आहेत. त्यांचा मृत्यू सतरा मार्च एकोणीसशे सदोतीस साली झाला.
एकोणीसशे चोपन्न मध्ये मानवेंद्रनाथ रॉय यांची पुण्यतिथी आहे. ते देशभक्त, क्रांतिकारक व भारतातील कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकवीस मार्च अठराशे सत्याऐंशी मध्ये झाला. दोन हजार पंधरा मध्ये रासीपुरम कृष्णस्वामी तथा आर के लक्ष्मण यांचा आज स्मृतिदिन आहे. ते व्यंगचित्रकार होते. त्यांना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पद्मभूषण, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये रॅमन मॅगसेसे, दोन हजार पाच मध्ये पद्मविभूषण या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांचा मृत्यू चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस साली झाला. सतराशे तीस मध्ये कवी श्रीधर यांनी समाधी घेतली. अठराशे तेवीस मध्ये एडवर्ड जेन्नर यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांनी देवीची लस शोधून काढली. ते संशोधक आणि डॉक्टर होते. एकोणीसशे चोवीस मध्ये रशियातील सेंट पीटर्सबर्गचे लेनिनग्राड असे नामकरण करण्यात आले. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये लोकनायक माधव श्रीहरी तथा बापूजी अणे यांचा आज मृत्यूदिन आहे. त्यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट अठराशे ऐंशी मध्ये झाला. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आणि हो, आम्हाला कळवायला विसरू नका तुम्हाला कसे वाटले आमचे दिनविशेष हे सदर. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, म्हणजेच शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. Thank you.